सो असा हा डहाणूचा बाजार. आता आपण पर परत जातोय, कारण एवढा एकंदरीत तुम्हाला बाजार एक्सप्लोअर केला. पूर्ण बाजार फिरणं म्हणजे खूप थकवा येतो, फिरू फिरून आपण दमून जातो, घामही सुटतो. त्याच्यामुळे जेवढा मला कव्हर करता आला या व्हिडिओमध्ये बाजार, तेवढा मी कव्हर केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. सो इथेपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, बाजार कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. सो गाईज, आम्ही निघालेलो आहोत. आज आहे सोमवार आणि आज तारीख आहे अठरा जून. पावसाळ्याचा बाजार, डहाणूच्या बाजारात आम्ही वहिनीस आणि मी चाललोय.
कारण.
त्यासाठीच आम्ही निघालोय चारोटीवरून डहाणूच्या बाजारासाठी. सो चला मग, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये डहाणूचा बाजार फिरवणार आहे आणि बाजारात काय आहे, कसं आहे, स्वस्त आहे, महाग आहे, काय काय भेटतं ते सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो तुम्ही बघा, आनंद घ्या. निसर्गाचा आनंद घेत घेत सावकाश आरामात आम्ही चारोटी रोडने डहाणूसाठी निघालेले आहोत आणि व्हिडिओ शूट करता करता ना आनंदही घेतोय आणि डहाणूच्या दिशेने हळूहळू जाताना तुम्हाला दिसत आहोत. अवघ्या तीस ते चाळीस मिनिटांमध्ये आम्ही डहाणूच्या बाजारापाशी पोचलेले आहोत. हा ब्रिज सोडल्यानंतर आपण थेट बाजारापाशी पोचणार आहोत आणि त्या ठिकाणी एक दवाखाना आहे आणि या दवाखान्याच्या बाजूला आपण आपली गाडी पार्क केल्यानंतर थेट या बाजारामध्ये जाणार आहोत. आणि डहाणूच्या बाजारामध्ये काय आहे, किती स्वस्त भेटतं, किती महागात भेटतं आणि एकंदरीत बाजार कसा भरलेला आहे हे सर्व गोष्टी बघणार आहोत, दाखवणार आहे आणि बाजार एक्सप्लोअर करणार आहे. सो मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पोचलोय बाजारात. आपण लवकर आलोय कारण हा संध्याकाळचा बाजार रात्रीपर्यंत असतो, पण आपण दुपारी म्हणजे तीन साडेतीनच्या दरम्यान आलेले आहोत. त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, पण पाहिजे तेवढे तर गिऱ्हाईक आहेत आणि मोठ्या प्रमाणात कपडे या बाजारामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. डहाणूचा बाजार म्हणजे कपड्यांसाठी खूप प्रसिद्ध आणि लोकप्रिय असल्याची माहिती या बाजारात येणाऱ्या गिऱ्हाईकांकडून माहिती भेटलेली आहे. सो आपणही वहिनीसाठी काही कपडे या बाजारामध्ये घेणार आहोत आणि किती स्वस्त, किती महागात कसे कपडे आहेत आणि कसा हा बाजार आहे तेही बघणार आहोत.
डहाणूचा बाजार हा विशेष म्हणजे कपड्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे, कारण या बाजारामध्ये तुम्ही आल्यानंतर मोठ्या प्रमाणात कपड्यांची दुकानं तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये दोनशे दीडशे रुपयापासून शर्ट, पॅन्ट, जीन्स पॅन्ट किंवा घरात लागणाऱ्या सर्व दैनंदिन वस्तू या बाजारामध्ये मिळत असतात आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात प्रमाणात गिऱ्हाईक या सोमवारच्या बाजारात, डहाणूच्या सोमवारच्या बाजारात येण्यासाठी पसंती करतात. कारण हा बाजार आपल्या डहाणू रेल्वे स्टेशनच्या दक्षिण भागात आहे. रेल्वे स्टेशनला आपण उतरल्यानंतर वेस्ट साईडला थोडंसं अंतरावर आल्यानंतर जो डहाणू चारोटी रोड आहे, या रोडच्या बाजूलाच हा बाजार भरतो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक या बाजारामध्ये येत असताना आपल्याला दिसून येतात. डहाणूचा बाजार म्हणजे स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा बाजार असतो, कारण या बाजारामध्ये तुम्ही आलात तर स्त्रिया मोठ्या प्रमाणात बाजार करताना आपल्याला दिसून येतात. पुरुषांपेक्षा स्त्रिया, बाया, तरुण तरुणी या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात येताना आणि या ठिकाणी बाजार करताना आपल्याला दिसून येतात. तुम्हाला सांगितलेलं होतं की वहिनीसाठी आपण काहीतरी घेणार आहोत आणि वहिनीसला सध्या आवडलेले आहेत ती ड्रेस, आणि मला विचारते किती ड्रेस घेऊ, कसे घेऊ, रंग कोणता आणि कसा घेऊ, मला पसंत करून दे. पण मला काय त्या ड्रेसविषयी जास्त माहिती नाही, म्हणून मी तिला एक दोन ड्रेसची कलर पसंत करून दिले. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा बाजार म्हणजे स्त्रियांसाठी, बायांसाठी खूप मोठा फेमस आहे. आता या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघतच आहात, मोठ्या प्रमाणात तरुणी ड्रेस घेताना तुम्ही बघत असाल. पर ड्रेस दीडशे रुपये आणि चांगल्या क्वालिटीचे, चांगले उत्तम प्रकारचे कपडे भेटतात, ड्रेस भेटतात. यासाठी मोठ्या प्रमाणात तरुणी, बाया, स्त्रिया या डहाणूच्या सोमवारच्या बाजारामध्ये येताना आपल्याला दिसून येतात आणि कपड्यांची शॉपिंग किंवा कपडे घेताना दिसून येतात. वहिनीस एक सांगून दोन ड्रेस घेतले, आता दोन सांगून तीन घेतले आणि तीन सांगून आता चौथा ड्रेस घेते. म्हणजे तिला आजच्या या बाजारामध्ये खूप सारे ड्रेस पसंत आले आणि यासाठी ती एक प्रत्येक ड्रेस इकडून तिकडून दुकानाच्या चारही बाजूनी फिरून फिरून ड्रेस बघताना आपल्याला दिसून येत आहे.
वहिनीसने तुमच्या चार पाच घेतलेले आहेत भरपूर, कारण आता पावसाळ्यात खूप सारे ड्रेस लागणार आणि यासाठी आपण विशेष आलोय, कारण वहिनीसला तुमच्या ड्रेस घ्यायचे होते, तर तिने जवळजवळ चार पाच घेतलेले आहेत. आणि हे सर्व एक ड्रेस दीडशे रुपयाला तुम्हाला भेटेल. आणि हे सर्व आहेत त्याच्यातून शोधून शोधून घ्यावे लागतात. खोलून नांग ना खोलून. चार घेतलेले आहेत आपण ड्रेस. ओळख घेतलंस? चार चार घेतलेले आहेत. सो सहाशे रुपयाचे आपण चार घेतलेले आहेत आणि हे सर्व आहेत. तुम्ही कधीतरी अजून डहाणूच्या बाजारात आले नसाल तर येऊ शकता आणि डहाणूच्या बाजारातील प्रसिद्ध असलेले कपडे, मग ते ड्रेस असतील, साड्या असतील, चुनरी असेल, विविध गोष्टी या डहाणूच्या बाजारातून तुम्ही घेऊ शकता. फिक्स भाव आहे, काय कमी वगैरे झाले तर चांगलीच गोष्ट. आणि इथे जे प्लास्टिकचे सर्व वस्तू दिसत आहेत ह्या सर्व तुम्हाला दिसतील व्हिडिओमध्ये. ह्या सर्व वस्तू तुम्हाला शंभर रुपयामध्ये तीन, कोणत्याही वस्तू घ्या शंभर रुपयाला तीन. तर यासाठी मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक या प्लास्टिकच्या वस्तू घेण्यासाठी या डहाणूच्या बाजारामध्येही येताना आपल्याला दिसून येतात. सो तुम्हीही ह्या सर्व वस्तू घ्यायचे असतील तुम्हाला तर डहाणूच्या बाजारामध्ये तुम्ही येऊ शकता. सो मित्रांनो, एक आपला भाऊ आहे, या भावाचाही चॅनल आहे the Manoj so या नावाने. सो त्या व्हिडिओची त्या चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या खाली देईन आणि मी व्हिडिओ काढताना इकडे फिरत असताना भेटला. सो आनंद होतो, आपण एका प्लॅटफॉर्मवर काम करणारे असे माणसं भेटतात, बोलतात, ओळख होते. सो भावाच्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. आता आपल्याला भांडी चोळण्यासाठी हे घ्यायचे आहेत. सो वहिनीच बघते. सो आम्ही घेऊन घेऊन सर्व पिशवी भरलेली आहे. सो अजून थोडंसं काही घ्यायचे आहे, सो घेऊया. आणि दुपारी आलेले आहात त्याच्यामुळे या बाजारामध्ये थोडीशी गर्दी आपल्याला कमी दिसते, कारण दुकानं जास्त आणि माणसं कमी दिसत असतील. याचं कारण डहाणूचा बाजार संध्याकाळी भरतो आणि आपण आलेलो आहोत दुपारी, त्याच्यामुळे गरमी आहे, त्याच्यामुळे जास्त गिऱ्हाईक या बाजारामध्ये आपल्याला दिसत नाहीत. पण तुम्ही यायचं असेल तर तुम्ही दुपारी या आणि दुपारी आले तर तुम्ही सावकाश सर्व घेऊ शकता. संध्याकाळी आले तर गर्दी खूप असते, पण बाजाराची मजा घेऊ शकता. सो तुम्ही या आणि बाजारामध्ये जे पाहिजे ते घेऊन जा.
आपण आलोय बाजारात आणि आपला चष्मा फिरून फिरून तुटून गेलेला आहे. सो आता बाजारामध्ये चष्मा आहे. सो बघूया आपल्या चेहऱ्याला कोणता मॅच होतो आणि आपण बाईकवर जास्त फिरतो, सो धूळ वगैरे जाते, यासाठी आपण घेतोय चष्मा. सो आता बघूया, मागे तुम्हाला दिसत असते, बघूया आपल्या चेहऱ्याला कोणता मॅच होतो आणि तो मग घेऊया आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये मी. सो घेतलाय आपण चष्मा. दादानी सांगितलं एकशे वीस, पण आपण एकशे वीस नाही शंभरच देणार. सो कसा वाटतोय कमेंट्स करून सांगा आणि हा चष्मा घेतलेला माझ्या चेहऱ्यावर मॅच होतो की नाही ते कमेंट्स करून सांगा. सो चला आता चष्मा भरून बाजार फिरूया आणि बाजाराचा आनंद घेऊया. आता आपण घेऊया भोंगे. भोंगे बनवून खाण्यासाठी घेणार आहोत भोंगे.
ये हट होंगे ना मला.
<laughs> ते काय घ्यायचे त्याला काय सांगत
एक नमकीन ज्यादा नहीं है इसमें. आप उधर दुकान लगाए हुए है ना साइड में.
आता
यूट्यूब पे चॅनल है क्या?
काय गो घ्यायचीस? सो चाप घेतोय आता. आता चपला काय बुटा घेत हा बुटा शंभर रुपये जोडी,
दीडशे रुपये आहे.
दीडशे रुपये रे, दीडशे रुपये नाही, एक रुपया पण कमी नाही, कमी नाही. आता पाणी पडला महाग झाला.
पाणी पडला महाग झाला बरोबर.
वेळ आहे आणि आता जवळजवळ पाच वाजत आलेले आहे, त्याच्यामुळे बाजारात गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होताना तुम्ही बघू शकता. डहाणूचा बाजार हा विशेष म्हणजे संध्याकाळी भरतो आणि रात्रीपर्यंत राहतो, त्याच्यामुळे या बाजारामध्ये संध्याकाळी तुम्हाला गर्दी जास्त बघायला भेटेल. आपण लवकर आलोय त्याच्यामुळं गर्दी आपल्याला कमी दिसते. अय हळूहळू जसा टाइम होतोय, वेळ होतोय, तशी तशी या बाजारामध्ये गर्दी होताना तुम्ही बघत असाल. सो आता या रोडनेच आपण आलोय. येताना तुम्ही बघितलं असेल पूर्ण रस्ता खाली होता आणि आता इकडे तुम्ही बघत असाल तर पूर्ण रस्ता भरत आलेला आहे. सो या तुम्ही आणि संध्याकाळी या. संध्याकाळी जर बाजारात असा आनंद घ्यायचा असेल तर संध्याकाळी या आणि जर बाजारात वस्तू घ्यायची असतील तर तुम्ही दुपारीच या. गल्ली आहे ही पूर्ण कपड्याची आहे. सो आता चला कोणकोणते कपडे कसे भेटतात ते आपण बघूया. सो ही पूर्ण गल्लीला तुम्ही शिरलेत तर तुम्हाला बॅगी कपडे, लेडीज जेंट्स सर्वांचे कपडे भेटतील. आणि आपले सबस्क्रायबर दादा भेटले, thank you. <laughs> एकदम मस्त. सो आपले सबस्क्रायबर बाजारामध्ये आल्यानंतर भेटलेत, खूप आनंद झाला. सो चला आता आपण बाजार नेमका कसा आहे ते बघूया. बघत असाल तर या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला स्त्रिया दिसतील, म्हणजे बायांचा बाजार हा डहाणूचा बाजार असं म-, म्हटलं जातं, कारण या बाजारामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला बाया म्हणजे स्त्रिया दिसतील. पूर्ण शेवटपर्यंत जाल तोपर्यंत तुम्हाला या गल्लीमध्ये शिरल्यानंतर कपडेच भेटतील आणि ते पुरुषांचे स्त्रियांचे, कारण डहाणूचा बाजार यासाठीच फेमस आहे की या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात कपडे भेटतात आणि तेही स्वस्त चांगले. आणि आता सध्या शाळा वगैरे सुरू होत आहे, त्याच्यामुळे बॅगा वगैरे मोठ्या प्रमाणात या बाजारामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येतात. सो हा पूर्ण एकंदरीत अशा प्रकारे हा डहाणूचा बाजार, अ, भरतो. आणि ज्यांनी ज्यांनी या भागात असतील त्यांनी बघितलं असेल काय भेटतं काय नाही, मात्र बाहेरचे असतील त्यांना माहिती नसेल. सो असा हा डहाणूचा बाजार. आता आपण पर-, परत जातोय, कारण एवढा एकंदरीत तुम्हाला बाजार एक्सप्लोअर केला, पूर्ण बाजार फिरणं म्हणजे, अ, खूप थकवा येतो, फिरू फिरून आपण, अ, दमून जातो, घामही सुटतो. त्याच्यामुळे जेवढा मला कव्हर करता आला या व्हिडिओमध्ये बाजार तेवढा मी कव्हर केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. सो इथेपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, बाजार कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, कारण आता मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना लागणाऱ्या बॅगा, कपडे हे सर्व घेण्यासाठी गिऱ्हाईक बाजार करू मोठ्या प्रमाणात या डहाणूच्या बाजारामध्ये आलेले असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. कुठेतरी दोन चार रुपये किंवा दहा वीस रुपये दुसऱ्या बाजारांपेक्षा स्वस्त या डहाणूच्या बाजारामध्ये प्रत्येक गोष्ट भेटते असं गिऱ्हाईक सांगतात आणि यामुळेच मोठ्या प्रमाणात डहाणूच्या बाजारामध्ये गिऱ्हाईक आलेले असल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
आता घेतलेली आहे गाठी दोनशे रुपये.
सो एकंदरीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये डहाणूचा बाजार नेमका कसा भरतो, काय काय असतं आणि किती गर्दी असते, किती स्वस्त भेटतं, महाग भेटतं, ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष हा डहाणूचा बाजार परत एकदा सांगतो, कपड्यांसाठी प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात कपडे घेण्यासाठी गिराईक बाजार करू या डहाणूच्या बाजारामध्ये सोमवारच्या दिवशी संध्याकाळी येताना आपल्याला दिसून येतात. हा व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. भेटूया परत एखाद्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना Arvind Bendgaचा नमस्कार, टाटा.